नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका खूपच लोकप्रिय आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच लोकप्रिय आहेत. त्यातील लग्नानंतरच होईल प्रेम ही मालिका खूप प्रेक्षकांची आवडती बनली आहे. या मालिकेतील कलाकाराने नुकतेच ब्रेक घेतला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. यामधील अभिनेत्री आषाढी एकादशीसाठी ब्रेक घेतली आहे. यामधील अभिनेत्री वारकऱ्यांची सेवा करताना दिसत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम यामधील रम्या हे पात्र साकारणारी अभिनेत्री काश्मीरा कुलकर्णी हिने साकारले आहे. काश्मीरा ही दरवर्षी वारीत जाते आणि तिला जमेल तशी वारकऱ्यांची सेवा करते. यावर्षी ती वारीला पोहोचलेली. तिथे ती वारकऱ्यांची सेवा करताना दिसत आहे. ती काही वारकऱ्यांच्या पायाला तेल लावून मॉलिश करते तर कोणाचे पाय दाबत असते. तसेच तिने या वारीमध्ये राजगिऱ्याच्या लाडूचे वाटप केले आहे. या सर्व कृत्य ती ईशूचे सत्य या फाउंडेशनतर्फे करत असते. देवाला तसेच वास्तुशास्त्राला ती खूप मानते. दैनंदिन आयुष्यातील गोष्टीसुद्धा याप्रमाणेच ती करत असते. काश्मीराच्या या वागण्याचे चाहते आता तोंड भरून कौतुक करत आहेत. तर मित्रांनो, काश्मीरा कुलकर्णीची कामगिरी तुम्हाला आवडते का आणि या अभिनेत्रीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.